गेल्या काही दिवसापासून पराभवामुळे मानसिक संतुलन खराब झालेले संगमनेरचे माजी लोकप्रतिनिधी हिंदुत्वाचा बुरखा म्हणून जे आरोप करताय, तर त्यांना हिंदुत्व आणि बुरखा या दोन शब्दांची सांगड करण्याची जास्तच घाई झालेली दिसते. आम्हाला आमचं हिंदुत्व शिकवण्याची काही गरज नाही. तुमच्या सर्टिफिकेटची, तुमच्या प्रमाणपत्राची आम्हाला आमच्या हिंदुत्वाला गरज नाही. तुमच्या 40 वर्षाच्या कार्यकाळामध्ये संगमनेरमध्ये किती प्रकारे, मी आमदार झाल्यापासून संगमनेरमध्ये एक सुद्धा हिंदू मुस्लिम वाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला गेला नाही किंवा वादविवाद झाले नाही. आपल्या 40 वर्षाच्या कालावधीमध्ये राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण नेहमी संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम द्वेषाचं वातावरण करण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीने आज पराभवामुळं तुम्हाला वैफल्य आले, या वैफल्यामुळं तुम्ही जी टीका टिप्पणी करताय याला येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देतोय. आणि संगमनेरकरांनी सुद्धा आपल्याला आपल्या कार्यकालामध्ये जी दादागिरी दहशत होती, ही दहशत मोडण्यासाठीच एक सामान्य कुटुंबातील मुलाला या संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यामुळं बाळासाहेब, तुम्ही ज्या पद्धतीने माझ्यावरती खालच्या पातळीवर टीका करताय, या टीकेतून निश्चितच आपल्याला स्वतःला आत्मपरीक्षणाची गरज आहे असं मला या निमित्ताने वाटतं. आणि जे तुम्ही म्हणताय संगमनेरमध्ये अशांतता झाली, संगमनेरमध्ये अंमली पदार्थ 2 नंबर धंदे वाढले, हप्तेखोरीचा आरोप तुम्ही माझ्यावरती करताय. बाळासाहेब, तुमच्या कार्यकाळामध्ये किती गुन्हेगारी या संगमनेरमध्ये होती याचं जर पोलीस स्टेशनमधून सविस्तर माहिती आम्ही मागवलेली आहे आणि जर ती माहिती तुम्ही सुद्धा मागवली तर तुमच्या कार्यकाळामध्ये या संगमनेरमध्ये सगळ्यात मोठं गुन्हेगारीचं हब संगमनेर तालुका म्हणून, संगमनेर शहर म्हणून ओळखलं जात होतं. तुमच्या कार्यकाळामध्ये गांजाचं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं सेंटर हे संगमनेरमध्ये होतं आणि त्याला आशीर्वाद कोणाचा होता? संगमनेरमध्ये सुरू असलेले अवैध कत्तलखाने, या कत्तलखानेवाल्यांबरोबर ती तुमचे फ्लेक्स लागलेले या संगमनेरकरांनी बघितले. अहो आदरणीय बाळासाहेब, तुम्ही माझ्यावरती आरोप करताना हे का विसरताय का 40 वर्षामध्ये तुम्ही जे पाप केलं त्यामुळंच या मायबाप जनतेने तुम्हाला घरी बसवलं. यापूर्वी तुमच्या कार्यकाळामध्ये 2 नंबर धंद्यांना पाठराखण केल्या जात होती, 2 नंबर धंद्यावाल्यांना ताकद दिल्या जात होती. माझ्या कार्यकाळामध्ये प्रत्येक चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तीला, चुकीच्या धंदे करणाऱ्याला, मग तो कुठल्या पक्षाचा आहे हे न पाहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होत आहे. आपल्या कार्यकाळामध्ये किती गुन्हे दाखल झाले हे आपण एकदा जाहीर आकडेवारीनुसार सांगावं आणि किती प्रकारे आपल्या कार्यकाळामध्ये व्यवसाय झाले याचा जर आजही आपण शोध घेतला तर सगळ्यात जास्त आपल्या कार्यकाळामध्ये संगमनेरमध्ये गांजा असेल, ड्रग्स असेल, अफूच्या गोळ्या असेल याचा प्रसार प्रचार झाला होता. कितीतरी आपलेच कार्यकर्ते हुक्का पार्लर चालवत होते.
आज माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये मी आमदार झाल्यापासून या संगमनेर तालुक्यातील सर्व 2 नंबर धंदे बंद करण्याच्या सूचना वेळोवेळी अधिकाऱ्यांना मी देत आलोय. परंतु कुठंतरी या लोकांना पाठबळ देण्याचा कार्यक्रमच आपल्या माध्यमातून होत तर नाही ना, आता अशी शंका आमच्या मनामध्ये येत आहे. कारण पराभवामुळं आपल्याला जे दुःख झालंय, या दुःखातून आम्ही जो विकास काम करतोय किंवा जनतेमध्ये जे जातोय, हे आपल्याला कुठेतरी पावत नसल्यामुळं आपण असे बिनबुडाचे आरोप करून आपले स्वतःचीच स्तुती करून घेण्याचा प्रयत्न आपण संगमनेरमध्ये सुरू केलेला आहे. याचाही मला कुठेतरी वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची जनता आपल्याला उत्तर निश्चितच त्या माध्यमातून देईल.